नमस्कार मंडळी, GitaTSwatiGems या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. 35-40 वर्षांपूर्वी दर श्रावणात व्रतवैकल्यांची अगदी लयलूट असायची. प्रत्येक सणाला आणि प्रत्येक वाराला नेमून दिलेली एक कहाणी असायची. आजच्या कहाणीला सुरुवात करण्यापूर्वी एक आग्रहाची विनंती, या व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अद्यापपर्यंत केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायचं विसरू नका. आज मी घेऊन आली आहे चातुर्मासातल्या कहाण्या या मालिकेअंतर्गत कहाणी नागपंचमीची. यापूर्वी आपण नागपंचमीची एक कहाणी ऐकलेली आहे, ही आणखी एक वेगळी कहाणी आहे. चला तर ऐकूयात. ऐका नागोबा देवा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथं एक ब्राह्मण होता. या ब्राह्मणाला 5-6 सुना होत्या. चातुर्मासात shrawan maas आला आहे, नागपंचमीचा दिवस आहे. कोणी आपल्या आजोळी, कोणी पंजोळी, कोणी माहेरी अशा सर्व सुना गेल्या आहेत. सर्वात धाकटी सून होती, तिच्या माहेरचं कुणीच नव्हतं. तेव्हा ती जरा खिन्न झाली व मनात माझा सर्व संबंधी नागोबा देव आहे असं समजून नागोबा देव मला माहेराहून न्यायला येईल असं म्हणू लागली. इतक्यात काय झालं, शेष भगवानास तिची करुणा आली. त्यानं ब्राह्मणाचा वेश घेतला व त्या मुलीस नेण्यास आला. ब्राह्मण विचारात पडला, हा इतके दिवस कुठं लपून राहिला व आत्ताच कुठून आला? पुढं त्यानं मुलीला विचारलं, तिनंही हाच माझा मामा असं सांगितलं. ब्राह्मणानं तिची रवानगी केली. त्या वेशधारी मामानं तिला वारुळात नेलं, खरी हकीकत तिला सांगितली आणि फणीवर बसवून आपल्या बायका मुलांना ताकीद दिली की हिला कोणी चावू नका. एके दिवशी नागिन बाळंत होऊ लागली, तेव्हा हिला हातात दिवा धरायला सांगितला. पुढं ती व्याली, तिची पिल्लं वळवळ करू लागली. ही मुलगी भिवून गेली, हातातला दिवा खाली पडला, सर्व पोरांच्या शेपट्या भाजल्या. नागिन रागावली. सर्व हकीकत तिनं नवऱ्याला सांगितली. तो म्हणाला, तिला लवकरच सासरी पोचवू. पुढं ती पूर्ववत आनंदानं वागू लागली. एके दिवशी मुलीला अपार संपत्ती दिली. आपण मनुष्यदेह धारण करून तिला सासरी पोचती केली. नागाची पोरं मोठी झाली. आपल्या आईपाशी चौकशी केली, आमची शेपटी कशानं तुटली? तिनं मुलीची गोष्ट सांगितली. त्यांना फार राग आला. हिचा सूड घ्यावा म्हणून ते तिच्या घरी आले. तो नागपंचमीचा दिवस. हिनं आपली पुष्कळ वेळ भावांची वाट पाहिली. ते येत नाहीत म्हणून पाटावर आणि भिंतीवर नागांची चित्र काढली, त्यांची पूजा केली. जवळ लाह्या दूध वगैरे ठेवलं, उकडीचा नैवेद्य दाखवला. हा सर्व प्रकार नागांची पिल्लं पाहत होती. सरते शेवटी तिनं देवाची प्रार्थना केली. जय नागोबा देवा, जिथं माझे भाऊ लांडोबा पुंडोबा असतील तिथं खुशाल असोत, असं म्हणून मनोभावे नमस्कार केला.
इकडे सर्व प्रकार यांनी पाहून मनातील सर्व राग घालवला. मनात हिच्याविषयी दया आली. पुढं त्या दिवशी तिथं वस्ती केली. दूध पाणी ठेवतात त्यात पहाटेच एक नवरत्नांचा हार ठेवून निघून गेले. दुसऱ्या दिवशी हार उचलून गळ्यात घातला तर जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाला हो. ही 60 उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी sufalsampurn. टाइम मशीनमध्ये बसून त्या काळात फेरफटका मारला तर या कहाणीतून काय काय लक्षात येतं पाहूया बरं. पूर्वापार आपला देश शेतीप्रधान होता. शेतीच्या पारंपरिक उत्पन्नावर जगणारी बहुसंख्य कुटुंब होती. आपल्या परिवाराच्या मुखी वर्षभर पुरेसा घास कसा पुरवता येईल याची कुटुंब प्रमुखाला भ्रांत पडत होती. या भ्रांतीस कारणीभूत अशी उंदरांची संख्या मोठी होती. इटुकल्या पिटुकल्या उंदरांचा असा हा का मोठा धाक? तर शेतातली कोठारं, घरं, गोदामं यात साठवलेलं धान्य उंदीर खाऊन फस्त करतात. आणखी म्हणजे एका अभ्यासानुसार उंदीर उभ्या पिकांचं 15% नुकसान करतात. आणखी असं म्हणतात की उंदीर एका वर्षात जेवढं धान्य फस्त करतात ते धान्य जगातल्या अर्ध्या लोकसंख्येची त्या वर्षाची भूक भागवू शकतं. पुन्हा उंदरांची अमर्याद प्रजनन क्षमता आणि त्यामुळं कहाणी रचली गेली त्या काळातल्या, म्हणजे आधुनिक तंत्रज्ञानाचा उदय होण्यापूर्वीच्या काळातल्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी उंदीर ही प्रचंड मोठी गंभीर अशी समस्या. बरं, टोळधाड म्हणा किंवा दुष्काळ हे अधूनमधून, पण उंदीर आणि त्यांचा त्रास ही कायमचीच पाचवीला पुजलेली डोकेदुखी. आणि इथं एंट्री होते ती रिअल हिरोची. उंदरांचा कर्दनकाळ आणि शेतकऱ्यांचा तारणहार अशा नागासापाची. शेतीचं अपरिमित नुकसान करणारे उंदीर आणि हे उंदीर ज्यांचं खाद्य आहे ते नाग साप. उंदरांचा नायनाट करणाऱ्या आणि महाराजा शेतकऱ्यांना एक प्रकारे त्यांच्या शेतीमध्ये स्वतःहून मदतीचा हात पुढं करणाऱ्या नागांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारी नागपंचमी. राबराबून पिकवलेल्या धान्याची राखण करणारा नागसाप, पण त्याच्या रक्षणाचं भान सर्वसामान्यांना कोरड्या उपदेशानं आलंच नसतं आणि म्हणून त्याला दैवत मानलं, त्याची पूजा सांगितली आणि नागपंचमीच्या रूपानं नाग साप वाचवा ही मोहीम सहजच समाजात रुजली. या कहाणीतल्या ब्राह्मणाच्या धाकट्या सुनेला माहेरच्या नात्यातलं कोणी नसतं. अशा वेळी या सुनेला माहेरचा नातेवाईक म्हणून कोणा एका व्यक्तीकडे किंवा प्राणीसृष्टीतल्या कोणाही पशुपक्षाकडे बोट दाखवता आलं असतं. या सुनेनं कोणालाही सहज हा माझ्या माहेरचा असं म्हटलं असतं, म्हणू शकली असती, पण तिनं नागोबाला फ्रेममध्ये आणलं. माहेर म्हणजे विसाव्याचं ठिकाण तितकंच माहेर म्हणजे संकटात अडल्या नडल्याला जिथं खंबीर आणि खमका पाठिंबा मिळेल असंही ठिकाण. सासरी नांदणाऱ्या लेकीला कसलीच ददात पडू नये, लेकीला आणि तिच्या संसाराला खायला प्यायला पोटभर मिळावं असंच तिच्या माहेरच्या प्रत्येकालाच वाटणार. सुनेनं आपदधर्म म्हणून माहेरचा सोयरा ज्याला म्हटलं तो नागोबा जेव्हा या मुलीची परत पाठवणी करतो तेव्हा तिला अपार संपत्ती देतो. मंडळी, कसली असेल हो ही अपार संपत्ती? तर ही संपत्ती म्हणजे या आपल्या लेकीच्या शेतामधल्या उंदरांचं नागा सापांनी निर्दालन केलं आणि त्यामुळं वाचलेलं भरघोस असं पीक आणि पोतं पोतं भरून हाती लागलेली धान्यलक्ष्मी. निसर्गाची स्वतःची इकोसिस्टीम म्हणजे परिसंस्था असते. या परिसंस्थेतले सजीव घटक म्हणजे वनस्पती, प्राणी आणि सूक्ष्मजीव हे एकत्र राहतात आणि एकमेकांवर अवलंबून असतात. तसंच नागसाप विषारी, चावले तर तत्काळ येणारं मरण आणि म्हणून दिसला नागसाप की ठेच त्याला अशी वृत्ती वाढीस लागते. तेव्हा या वृत्तीला आवर घालण्याचं मोलाचं काम ही कहाणी करते. उपकारक नाग हे आपण त्यांना डिवचलं नाही तर उगाचच चावत नाहीत, ही एक सहज जाता जाता दिलेली शिकवण. नोंद घेण्यासारखी गोष्ट म्हणजे सुनेच्या माहेरचा म्हणवणारा माणूस हा आजवर कुठे होता असा ब्राह्मणाला प्रश्न पडतो. साहजिकच आहे, कुटुंब प्रमुख आहे तो. कोणाही ऐऱ्या गैऱ्या अपरिचित परक्या व्यक्तीकडे आपल्या पोटच्या लेकीसारख्या असणाऱ्या सुनेला आंधळेपणाने थोडंच ना तो सोपवणार होता. आणि या कहाणीतली फॅन्टसी म्हणाल तर मानव जातीच्या पलीकडच्या प्राणी जगतात देखील कुटुंब संस्था आहे. नागाची स्वतःची फॅमिली आहे, आई आहे, वडील आहेत, भावंड आहेत. त्यामुळं कहाणी ऐकणाऱ्याच्या मनात कुटुंब संस्थेचं महत्त्व नकळत कोरलं जातं. असो, तुर्तास इतकं पुरे. आलं तुम्हाला ऐकू आलं? हे बघा, हे टाइम मशीन धडधडायला लागलंय. चला, आपला परतीचा प्रवास सुरू. आताच्या घडीला वर्तमानात पाऊल टाकू, पळभर विश्रांती घेऊ आणि पुन्हा भेटू पुढची कहाणी ऐकायला. अगं बाई, थांबा थांबा, एक महत्वाचं राहिलंच की लाईक, शेअर आणि कमेंट संगे तुम्ही करावी सबस्क्राईबची पेरणी. बेल आयकॉनला क्लिक करून sufalsampurn यूट्यूबची कहाणी.